महादेवजी जानकर साहेब आज आष्टी तालुक्यामध्ये झालेल्या पूरग्रस्तांची पाहणी करण्यासाठी या दौऱ्यावर आलेले आहेत, आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगणार आहेत? गेल्या 8-10 दिवसापूर्वी आष्टी तालुक्यामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि यामध्ये शेतकऱ्याचं गोधन असेल किंवा संसार उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या वाहून गेलेल्या आहेत. आपण पाहणी केलेली आहे, काय वाटतं?
मी गेली 14 दिवस झालं महाराष्ट्राच्या विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाड्यातल्या साऱ्या जिल्ह्यांना भेटी दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही अभ्यास केला. एक रिपोर्ट पाठवणार आहे आम्ही पंतप्रधानांना, मुख्यमंत्र्यांना, राष्ट्रीय समाज पक्षाच्या. आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यावर हे नैसर्गिक संकट आलेलं आहे, पण त्याला राजानं, सरकारनं काय केलं पाहिजे? तुरंत त्याला लवकर काहीतरी मदत म्हणून द्यायची आहे. व्यापारी असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, शेतकरी असतील, वंचित घटकातली लोकं असतील, त्यांचं आता एखादी आता आता मला समजलं, मला पत्रकारांनी सांगितलं, करडे साहेबांनी, की पिसाडी समाज आहे बिचार, त्याला कुठंच घर नाही, दार नाही, त्याचा सारा संसार गेलेला आहे. अशा माणसालाही कोण वाली नाही. म्हणून राज्य सरकारनं, माझी त्यांना नम्र विनंती आपल्या माध्यमातून की तुम्ही लवकरात लवकर एकरी 50,000 रुपये द्या. आता डॉक्टर आहेत, डॉक्टर शेंडगे हे माझेच पक्षाचे नेते आहेत. तिथं जो नुकसान झालं आहे, नुसतं शेंडगेचं देऊ नका, तर साऱ्या डॉक्टरांचं कमीत कमी तिथे 1-1 कोटी रुपये नुकसान झालेलं आहे, तर त्याची भरपाई तुम्ही कशी करणार आहे? तेही पैसे दिलं पाहिजे. काही गोधन गेलेलं आहे, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या वाहून गेले, तर त्याचंही तुम्ही दिलं, एकरी 50,000 दिलं पाहिजे. आणि पहिलं याच मुख्यमंत्री महोदया साहेबांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आणा, आम्ही सातबारा कोरा करू, कोरा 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 कोरा. आमची त्यांना विनंती आहे आपल्या माध्यमातून की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय दादा अजितदादा, की तुम्ही तिघांनी दिलेला वादा पूर्ण करा. पहिला सातबारा कोरा करा आणि आता जी ओला दुष्काळ डिक्लेअर केला आहे त्याला 100% मदत करण्याची भूमिका करा. त्यात काय मुलांचं फी, कॅपिटेशन फी घेतली नाही पाहिजे. हॉस्पिटलमध्ये जर एखाद्या माणूस आहे, ऑपरेशन होत असेल तर ते गव्हर्नमेंटनं केलं पाहिजे. कास्ट रिलिजियस न धरता, धर्म बिर्म काय नाही, जो मानव म्हणून आहे त्या सर्वाला ट्रीटमेंट देऊन समान दिली पाहिजे. आणि बॉम्बे पुण्याचा विकास थोडा कमी करा. तो पैसा काय करा, कोस्टल रोडचा आमच्या इथल्या व्यापाऱ्यासनी, डॉक्टरासनी, शेतकऱ्यासनी, वंचित घटकांना देण्याचे प्रयत्न करा. तुमचा जो फंड आहे, आता तुमचं डबल इंजिनचं सरकार आहे, दिल्लीमध्ये मोदी साहेबाकडे जावा, इकडून आणा. आणि जास्तीत जास्त छत्रपती शिवाजीराजेच्या काळामध्ये दुष्काळ पडला होता, तेव्हा राजानं सर्व, शिवाजी महाराजांनी सर्व तणके बंद केलते आणि रात्रीच्या 1 वाजता पाणी कुणाला नाही काय नाही हे बघत होतं. सोनं नाणं देखील त्यांनी हिरे जडित होतं ना, ते देखील गहाण ठेवायची प्लॅनिंग केली होती शिवाजीराजांनी. आपण शिवाजीचं नाव घेतो, बाबासाहेबांचं नाव घेतो, महात्मा फुल्यांचं नाव घेतो, या सर्व पुरुषांचे नाव घेतो, तर या सरकारला माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून, आम्हाला राजकारण बिलकुल करायचं नाही, लोकांना दिलासा द्यायचा आहे. मी नांदेड जे परभणी जिल्ह्यात गेलो, सरपंच गडदे म्हणून MSc agri झालेला पोरगा होता. 40,000 या कर्जासाठी शेतीतला ऊस बघितला, तिथंच त्यानं रोगार पिऊन ॲक्सिडेंट आत्महत्या केली. काल आम्ही 2 दिवसापूर्वी भूमला गेलो, लक्ष्मण पवार म्हणून एक म्हात्रेवाडीचा कार्यकर्ता होता, त्याला 1 लाखाची नोटीस आली ती श्रीराम फायनान्सची. तर तिथं त्यानं काय केलं, घरात बायकोला मुलाला कोणाला सांगितलं नाही, त्यानं रानातच औषध पिऊन तो बिचारा मेला. सरकारला माझी विनंती आहे, असे किती लोक तुम्हाला मारायचे की समजा तरी आम्ही धीर देतोया. आज मी धीर देण्यासाठी चालूया, म्हणजे माझ्याकडे काय सत्ता आहे, मी सत्तेच्या विरोधात आहे, सत्तेवर आहे, पण मूल रडल्याशिवाय तर आई दूध पाजा येणार नाही. पण आम्ही आज राज्य सरकारला सांगतोय की तुमचं दिल्लीमध्ये मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तुम्ही काय करा, ह्याच्यावर योग्य निर्णय घ्या. अडीच एका एका हेक्टरीला तुम्ही 8.5 देताय आणि खर्च किती येतो या एका एकराला? 22,000 रुपये. एका एकराला 22,000 म्हणजे अडीच हेक्टरचं किती एकर झालं? तर जवळजवळ अडीच एकर झालं. आमचं म्हणणं आहे एकरी 50,000 द्या, एकरी 50,000 द्या. त्याच्या अगोदर कोरा सात बारा करा. ज्या ज्या SC, ST, OBC, आता बौद्ध समाज आहे, मातंग आहे, चर्मकार आहे, त्यांनी महात्मा फुलेचं कर्ज केलं ते बंद करून टाका, माफ करून टाका. तुम्ही जी ओबीसीची मंडळी आहे, ती कुठली महामंडळ आहे, त्याचं कर्ज माफ करा. मराठा समाजाचं जे सारथी असेल, त्यांचं काय लोन असेल अण्णासाहेब पाटलाचं, त्याचंही माफ करून टाका. एवढंच नाही तर परशुरामाचं तुमचं ब्राह्मणाचं मंडळ असेल, त्याचंही माफ करा. सर्वांचं कर्ज माफ करून टाका. आम्हाला समतावादी बनायचं आहे, आम्हाला धर्मवादी बनायचं नाही. आणि हे न करता हे केलं केलं पाहिजे राज्य सरकारनं. अजून पंचनामे झाले नाही. कुणाला जो लागणारा निधी मी आहे, मी आता कलेक्टरशी, साऱ्या प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरशी बोललो, अजून त्यांनी रेशनिंग दिलं नाही. गूळ, चहा, पाणी जे काय लागतं की नाही दीड महिन्याचं, ते राज्य शासनानं पुरवायचं असतं, त्यांचे अजून तिथं पोचलं नाही. बऱ्याचशाच कलेक्टरला वगैरे दम द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे हे काय मला सांगणार आपल्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्याला, आज कुठलं इलेक्शन नाही, आम्ही मतं बितं मागायला आलो नाही, बिलकुल नाही. महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आणि तालुका महादेव जानकरने ठेवला नाही. आता तसं आम्हाला कामच नाही, आम्ही आमदार नाही, मंत्री नाही, काय नाही. त्यामुळे आम्ही जनतेत जातोया आणि जनतेच्या रिॲक्शन घेतोय, पत्रकारांच्या घेतोय, डॉक्टरांच्या घेतोय, इंजिनियरच्या घेतोय. समजा एखाद्या चळवळीतला कार्यकर्ता असतो, नेता असतो, काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, RPIचा असू द्या, वंचित असू द्या, त्या लोकांशी चर्चा करतोय. ते के म्हणतात असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, तर ते आम्ही त्यांचं ऐकून घेतोय. म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे, टास्क फोर्सवर जाऊन तुम्ही हे टाइम बाउंड प्रोग्राम बांधून लोकांना काय करा, ती कुठं KYC वगैरे असल्या भानगडी करू नका. डायरेक्ट तहसीलदार, कलेक्टर, तलाठी, ग्रामसेवक आणि सहाय्यक कृषी सहाय्यक बसवा, तिथले पत्रकार बोलवा, तिथले साऱ्या पक्षाचे नेते बोलवा आणि त्यांच्यातर्फे तुम्ही काय करा, हे द्यायचा प्रयत्न करा. म्हणून भ्रष्टाचार बी होणार नाही आणि लोकांना रिअली जे सत्य झाले, कोण जास्त घेणार नाही, जास्त कोण घेणार नाही. त्या त्या भागातले पत्रकार बोलवा, प्रेसचे बोला, इलेक्ट्रॉनिकचे बोला, ते काय नाव सांगतील. तहसीलदारच्या जवळ तुमचा चेक ठेवा, पैसे ठेवा बॅगा भरून आणि ते येईल त्या माणसाला द्यायचा. आता काही लोकांच्या गायी म्हैशी गेल्या होत्या. काल मी परांड्यात होतो. 1.5 लाखाची एक जर्सी गाय होती, त्या माणसानं आणली होती. अशा 20 गायी वाहून गेल्या. 1.5 लाखाची एक गाय. त्याला बोलायला बी नाही आला. मी ते धीर गेला, तुझं पैसे सारं देतो बाबा तात्या, पर जीव ठेव.
म्हणजे फायनान्सवाल्याला फोन केला, बँकवाल्याला फोन केला, ह्या दारात जर आलं तर याद राख. म्हणजे आता आम्ही धीर देतो या त्यातनं. राज्य सरकारने एक GR काढला ना गृह मंत्रालयानं की बाबा कुठल्याही बँकेवाल्याने, फायनान्सवाल्याने कुठल्याही शेतकऱ्याला वसुल्या, शेतकरी असू द्या, वंचित असू द्या, आता गिसाडे त्याला काही कर्ज नसेल, त्याला राहायला गरज नाही. त्या करडे पत्रकारांनी मला सांगितलं, त्याला तुम्ही काय देणार? मग त्याचं देखील तुम्ही बघा ना, एखादं पाल करते आपलं जगायला कुठेतरी बसलेलं असते, पालच उडून गेलेलं असते, त्याला जो काही नाही भाता असतो तो बी गेला लावारा. मग अशा माणसांना तुम्ही जज करा आणि त्या लोकांना न्याय द्यायची भूमिका करा, ही राज्य सरकारला आमची कळकळीची विनंती आहे.
निश्चितच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयाची मदत या शासनाने दिली पाहिजे, अशीच मागणी या ठिकाणी रासपचे नेते महादेवजी जानकर यांनी झुंज मराठीच्या माध्यमातून सांगितलेली आहे. कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा.